नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आता खूप दिवसातून व्हिडिओ मी काढते, कारण की व्हिडिओ काढायला काही प्रॉब्लेम नव्हते, कारण की कामच खूप चालू होते, कामामधून वेळच निघत नव्हता. तर आता मुलांना सुट्ट्या लागल्या, आई आली आहे, तर आई घरातलं काम थोडंसं सांभाळून घेते, त्यामुळे मग वेळ मिळेल आता. तर म्हटलं चला, तुमच्या सगळ्यांच्या खूपच कमेंट येत होत्या, काही ताई काही प्रॉब्लेम झाला आहे का? तर प्रॉब्लेम काही नव्हतं, फक्त कामामुळे वेळ मिळत नव्हता व्हिडिओ काढायला. तर आता आई आल्यामुळे थोडंसं म्हटलं चला तुम्हाला दाखवू थोडं थोडं, 2-3 दिवसा मिळून किंवा नाही एक व्हिडिओ काढू. आणि आता बागेमध्ये सकाळी सकाळीच काम चालू आहे. बागेमध्ये जे आपले ह्या मोठ्या मोठ्या फांट्या आहे, त्या हवेमुळे ना खाली येतं आहे. खाली आल्यानंतर फांटी मोडून जाते, तर तिला वरती बांधायचं काम चालू आहे. ज्या या अशा वाकलेल्या ज्या फांट्या आहे त्याला इथं दोरी बांधून आणि वरती तारीला बांधायचं काम चालू आहे. इकडे थोडंसं मी 5 एक जे गल्ले आहेत त्या बांधलेले तुम्हाला दाखवते. तर आपलं पाणी पण चालू आहे पूर्ण बागेला फ्लडने द्यायचं. दोनच गल्ले ज्या आहेत त्या बाकी राहिल्या. हे बघा, अशा दोरीने बांधून घेतोय पूर्ण फांत. तर झाडं खूप कसे झाले कमेंटमध्ये सांगा. तर ऊनच खूप पडायला लागलं आहे, उन्हामुळे काम सकाळी सकाळीच आवरून घेतोय. हे बघा, पाणी इकडे भरले, आता इकडे पाणी चालू मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपलं कांद्याचं जे आहे ते कांद्याचं पण काम उद्यापासून सुरू होणार आहे, कांदे काढायचं. खुरपणी वगैरे ते काही दाखवता आलं नाही, ते कामामध्ये वेळच नाही मिळाला. तर आता उद्यापासून दाखवेन मी तुम्हाला, जर आल्या बाया उद्या कांदे काढायला तर. तर एक महिनापूर्वी आपण बाग छाटून झाला होता, तर त्याचे शेंडे वगैरे एवढे निघाले नव्हते, कारण की पाणीच थोडं कमी झालं होतं. त्यामुळे मग आता डायरेक्ट फ्लडने आपण पाणी देतो आहे, त्यामुळे फुलं एवढे काही निघाले नव्हते, पण थोडेफार जे निघाले ते लगेच काढून घेतो. हे बघा, फ्लडने पूर्ण पाणी भरायचं चालू आहे. आता फक्त ह्या दोन ज्या गल्ल्या आहेत त्याच भरायच्या राहिल्या, ही एक आणि तिकडच्या ज्या साईडची ती आहे ती. तर बाकीचा बाग जो आहे तो भरला आहे. तर बाकीचं थोडं थोडं आता तण पण उतरायला लागलं आहे. तर मग ज्यावेळेस हे आता पूर्ण पाणी भरल्यानंतर वाळल, तर वाळल्यानंतर आपण त्याला फणून पण घेणार आहे, जेणेकरून जे तण आहे ते लगेच नाहीस होऊन जाईल. तर मी आता रोजच्या रोज म्हणा नाही तर 2-3 दिवसा म्हणून मिळून व्हिडिओ काढेल. तर बघू वेळ मिळेल तसा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे आता एक दिवस थोडासा थोडं थोडंच सांगते, बाकी रोजच्या रोज बघू. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.